मैं
मैं रामदास आठवले सत्यनिष्ठा से प्रतिज्ञा करता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
मैं
मैं रामदास आठवले सत्यनिष्ठा से प्रतिज्ञा करता हूं कि जो विषय संघ के राज्य मंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को सबके सिवाय अब कि ऐसे राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा।
ठीक है, बधाई, बहुत बहुत।
जय भीम. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय नेते माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांची तिसऱ्यांदा केंद्रीय केंद्र जय भीम. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय नेते माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांची तिसऱ्यांदा केंद्रीय केंद्रामध्ये निवड झाल्याबद्दल पिंपरी चिंचवड शहरामध्ये हा त्यांचा आनंद उत्सव या ठिकाणी लाडू वाटप करून आतिषबाजी करून साजरा करण्यात येत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा निळा ध्वज केंद्रामध्ये फडकवला. आठवले साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन. सर्वां सर्वांच्या वतीनं सर्व देशामध्ये त्यांचं अभिनंदन होत आहे. कारण बाबासाहेबांनंतर जर केंद्रामध्ये मंत्रीपद मिळालं असेल तर ते फक्त आणि फक्त माननीय नामदार रामदासजी आठवले साहेबांना मिळालेलं आहे आणि त्याचा जल्लोष म्हणून पिंपरी चिंचवड शहरामध्ये या ठिकाणी साजरा होत असताना आमच्या नेत्या लताताई ओव्हाळ या प्रसंगी उपस्थित, भर पावसामध्ये, मुसळधार पावसामध्ये, त्याचबरोबर शहराध्यक्ष स्वप्नील कांबळे, त्याचबरोबर आमचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष बुक्तर साहेब, पत्रकार सुनील वडमारे, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ पॅन्थर दिलीपजी साळवी साहेब, या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आतिषबाजी, त्यानंतर आतिषबाजी करून लाडू वाटप करून प्रवक्ते आमचे बनसोडे, भारतजी बनसोडे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. परत दुसरी दिलीप साळवे या ठिकाणी सरोदे ते सुद्धा उपस्थित झालेले आहेत. बहुसंख्येने आमचे युवक वर्ग या ठिकाणी उपस्थित होऊन या गोष्टीचा आनंद घेत आहेत. मी रमेश चिमुरकर, पश्चिम महाराष्ट्र सचिव म्हणून आपल्याला सर्वांना या आनंदामध्ये सर्वांना सामील करून करून घेत आहोत, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. मुसळधार पाऊस चालू असताना सुद्धा या ठिकाणी कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता ऊन वारा पाऊस या ठिकाणी पॅन्थरच्या काळापासून आम्ही या गोष्टी सहन करत आहोत आणि त्या अनुषंगाने आठवले साहेबांना ज्याप्रमाणे शपथविधी घेतला त्याचबरोबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर आतिषबाजी करून या ठिकाणी सर्वांना लाडू वाटण्यात आलेले आहे. जय भीम.